संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता जळगाव शहरातील शानबाग सभागृह येथे राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने चर्मकार समाजाच्या सभागृहात समाज बांधवांचा मेळावा यावेळी पार पडला. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे कार्याध्यक्ष भानुदास विसावे यांच्यासह वेगवेगळ्या क्षेत्रातील उच्च पदावर असलेल्या मान्यवरांची या मेळाव्याप्रसंगी उपस्थिती होती. आगामी काळात समाजाच्या राबवण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या उपक्रमाबाबत या मेळाव्यामध्ये चर्चा करण्यात आली असून समाज बांधवांनी समाजासाठी नेहमी एकत्र राहावे, कार्यक्रमासाठी उपस्थिती द्यावी, संघटित व्हावे असे आवाहन राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भानुदास विसावे यांनी या मेळाव्याच्या माध्यमातून या प्रसंगी केले आहे. मेळाव्याप्रसंगी चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भानुदास विसावे, जिल्हा नियोजन अधिकारी विजय शिंदे, प्रदेश जनक्रांती मोर्चाचे अध्यक्ष मुकुंद सपकाळे, समाजभूषण राष्ट्रीय प्रवक्ता पांडुरंग अण्णा बाविस्कर, भगवान बाविस्कर, जिल्हाध्यक्ष ईश्वर आहिरे, माजी नगरसेवक राजू मोरे, योगेश पाटील, नितीनजी उंचरकर, राजेंद्र कांबळे, योगेश आहिरे, निलेश आहिरे, विजय पवार, प्रदीप बाविस्कर, जयश्री विसावे, भारती बाविस्कर, मुरलीधर उशीर, प्रल्हाद विसावे, गणेश सुरवाडे, आयोजन कमिटीचे सुनील विसावे, ज्ञानेश्वर बाविस्कर, दीपक आहिरे, ईश्वर बाविस्कर, देवीदास बाविस्कर, पंकज मोरे, मिलिंद मोरे, तुकाराम विसावे, सुनील वाघ, अरुण नेरकर, ND Borse, Deepak Suradkar, Milind Bagle, Sunil Ghule, Ganesh Khirodkar, Gorakh Sonawane, Jyoti Sonawane, Savita Baviskar, Nita Visave, Vaishali Ushir, Reena Baviskar, Pramila More, Sunita Ahire, Sunanda Baviskar, Ujjwala Ahire, Sindhu More आदींची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भानुदास विसावे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आज संत रविदासाची 648वी जयंती संपूर्ण देशामध्ये साजरी होत आहे. त्या अनुषंगाने जळगाव शहरामध्ये आज राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आमचे राष्ट्रीय नेते बबनरावजी घोलप यांच्या आदेशाने या ठिकाणी जिल्हा मेळाव्याचे आयोजन केले होतं आणि या मेळाव्यामध्ये असं पारित करण्यात आलं की ज्या समाजाच्या अनिष्ट रूढी आहेत या बंद करण्यात यावा आणि समाजाला न्याय देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने ठोस पाऊल उचलावं, अशा सुद्धा या ठिकाणी ठराव पारित करण्यात आला.
समाजाला एकजूट राहण्याचं आव्हान तुम्ही या मेळाव्याच्या माध्यमातून केलंय.
समाजाला एकजूट राहण्याचं आम्ही आव्हान या ठिकाणी केलेलं आहे. आज समाजामध्ये जेवढी जाती पोटजाती जेवढ्या आहेत एवढं एकत्र आणण्याचं आम्ही निश्चित काम करतो आहोत. आणि संत रविदासाचे विचार ह्या संपूर्ण मानवजातीला मोठ्या आहेत, मोठ्या प्रमाणावर त्यांनी विचार दिलेला आहे. त्यांनी 13व्या शतकामध्ये असं म्हटलं होतं की ऐसा चाहू राजमय जहा मिले सबन को अन्न, ऐसा चाहू राजमय जहा मिले सबन को अन्न, छोट बडा सब सम बसे रविदास रहे प्रसन्न. अशा 13व्या शतकामध्ये समानता आणि विषमता दूर व्हायला पाहिजे आणि बंधुत्व टिकायला पाहिजे अशा विचार दिलेला. आणि ह्या विचाराच्या आधाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेरणा घेऊन अनट्रेचेबल पहिला ग्रंथ बाबासाहेब आंबेडकरांनी संत रविदासाला समर्पित केला. असा महान संत या पृथ्वी तलावावर जन्माला आला, हा आपल्यासाठी भाग्याचा दिवस आहे.